पुणे हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहर आहे. इथे इतिहास, आध्यात्मिकता, निसर्ग आणि आधुनिकता यांचं उत्तम मिश्रण पाहायला मिळतं. जर तुम्ही पुण्यात फेरफटका मारण्याचा विचार करत असाल तर या काही 10 ठिकाणांना नक्की भेट द्या. पहिलं म्हणजे शनिवारवाडा. शनिवारवाडा हा पेशव्यांच्या कारकिर्दीत बांधलेला ऐतिहासिक किल्ला आहे. हा वाडा 1732 मध्ये बाजीराव पेशव्यांनी बांधला होता. एकेकाळी पेशव्यांचे मुख्यालय असलेल्या या वाड्यात दिल्ली दरवाजा, नाना दरवाजा, खाजगी दरवाजा आणि राजवाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. वाड्याच्या भिंतीवर कोरलेल्या नक्षीकामामुळे हा वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना मानला जातो. दुसरं म्हणजे आगाखान पॅलेस. हा राजेशाही महाल 1892 साली बांधण्यात आला. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात या पॅलेसला विशेष महत्व आहे, कारण येथे महात्मा गांधी, कस्तुरबा गांधी आणि त्यांच्या सहकार्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. या वास्तूत गांधीजींच्या आठवणी जपणारे छायाचित्र, वस्त्र आणि अन्य वस्तू संग्रहित करण्यात आल्या आहेत. तिसरं ठिकाण म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. हे मंदिर पुण्यातील सर्वात प्रसिद्ध धार्मिक स्थळांपैकी एक आहे. गणपतीची सुमारे 7.5 फूट उंचीची मूर्ती सोन्याच्या अलंकारांनी सजवलेली आहे. गणेशोत्सवाच्या काळात मंदिराचा देखावा अत्यंत भव्य असतो आणि लाखो भक्त येथे दर्शनासाठी येतात. चौथं ठिकाण म्हणजे सिंहगड किल्ला. सिंहगड हा पुण्याच्या निसर्गरम्य परिसरातील ऐतिहासिक किल्ला आहे. इथेच 1670 मध्ये तानाजी मालुसरे यांनी वीरमरण पत्करून हा किल्ला जिंकला होता. गड आला पण सिंह गेला हे सुप्रसिद्ध वाक्य याच किल्ल्याशी संबंधित आहे. येथून पुणे शहराचे अप्रतिम दृश्य दिसते. तसेच ट्रेकिंगसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. पाचवं ठिकाण म्हणजे ओशो आश्रम. ओशो इंटरनॅशनल मेडिटेशन रिसॉर्ट हे जगभरातील साधक आणि ध्यानधारकांसाठी प्रसिद्ध केंद्र आहे. येथे ओशो यांच्या तत्वज्ञानावर आधारित विविध ध्यानधारणा आणि कार्यक्रम घेतले जातात. आश्रमातील शांत वातावरण, निसर्गरम्य बागा आणि ध्यानगृह पर्यटकांचे विशेष आकर्षण आहे. सहावं ठिकाण म्हणजे पाताळेश्वर गुंफा मंदिर. हे 8व्या शतकात कोरलेले प्राचीन भगवान शिवाचे मंदिर आहे. संपूर्ण मंदिर एका दगडामधून कोरलंय आणि त्याच्या प्रवेशद्वारावर एक मोठा नंदी आहे. मंदिराच्या आतमध्ये गुंफा, स्तंभ आणि कलात्मक नक्षीकाम पाहायला मिळतं. हे पुण्याच्या मध्यवर्ती भागात असूनही इथे खूप शांतता आहे. सातवं म्हणजे राजा दिनकर केळकर संग्रहालय. हे संग्रहालय प्रसिद्ध कला संग्राहक राजा दिनकर केळकर यांनी स्थापन केलं. येथे विविध ऐतिहासिक वस्तू, शस्त्रे, वाद्ये, मूर्ती आणि हस्तकला पाहायला मिळतात. विशेषतः मस्तानी महालाची प्रतिकृती संग्रहातील प्रमुख आकर्षण आहे. पुण्यातील आठवं ठिकाण म्हणजे कार्ला आणि भाजा लेणी.
ही प्राचीन बौद्ध गुंफा आहे, ज्या प्राचीन भारतीय स्थापत्यकलेचे उत्तम उदाहरण मानल्या जातात. गुंफांमध्ये बौद्ध धर्माशी संबंधित कोरीव शिल्पे, स्तूप आणि चैत्यगृह पाहायला मिळतात. निसर्गप्रेमी आणि इतिहासप्रेमींसाठी हे एक उत्तम पर्यटन स्थळ आहे. पुण्यातील नववं पर्यटन स्थळ म्हणजे पुणे ओकाया मैत्री उद्यान. हे उद्यान जपानच्या ओकायामा शहराच्या कोराकू एन गार्डनच्या धर्तीवर उभारलं गेलं आहे. येथे तलाव, झाडे, लहान पूल आणि जपानी शैलीतील बाग पाहायला मिळते. येथील निसर्गरम्य सौंदर्य आणि शांतता मनाला आल्हाददायक वाटते. दहावं ठिकाण म्हणजे लाल महाल. हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बालपणातील वास्तव्य असलेला महाल आहे. शिवाजी महाराजांनी याच महालात असताना अनेक रणनीती आखल्या होत्या. याच महालात 1663 मध्ये शाहिस्ते खानावर हल्ला करण्यात आला होता. आज लाल महाल पर्यटकांसाठी खुला असून येथे शिवाजी महाराजांच्या जीवनाशी संबंधित विविध चित्रे आणि शिल्पे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, पुणे हे ऐतिहासिक, धार्मिक, निसर्गरम्य आणि सांस्कृतिक स्थळांनी समृद्ध शहर आहे. इथे फिरण्यासाठी आणि अभ्यासण्यासाठी असंख्य गोष्टी आहेत. तुम्ही पुण्यात गेल्यावरती या 10 ठिकाणांना नक्की भेट द्या आणि पुण्याच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा आनंद घ्या.